नव्या राज्य अभ्यासक्रम आराखड्यात मराठी हा विषय पर्यायी केल्याची चर्चा असताना आता शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी मराठी अनिवार्य अशी भूमिका घेतली आहे. कारण गेल्या काही वर्षांपासून अनेक इंग्रजी माध्यमांच्या तसेच विविध बोर्डाच्या शाळांकडून मराठी भाषा शिकवण्यास टाळाटाळ केली जात होती. तसेच नव्या राज्य अभ्यासक्रम आराखड्यात मराठी हा विषय पर्यायी करण्यात आल्याची चर्चा रंगली होती. पण आता शालेय शिक्षण विभागाने नवीन शासन आदेश जारी केले असून अंमलबजावणी न करणाऱ्या शाळांवर कडक कारवाई करण्याचा इशारा दिला आहे. हा संपूर्ण शासन निर्णय नेमका काय, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. महाराष्ट्र राज्यातील शाळांमध्ये मराठी भाषा अनिवार्य करण्याचा निर्णय सरकारने कधीच घेतला असला तरी अनेक CBSE, ICSE आणि केंद्रीय शाळांमध्ये या निर्णयाची अंमलबजावणी करण्यात चालढकल होत असल्याची चर्चा असते. या शाळांमध्ये इंग्रजी भाषेवर जास्त लक्ष दिले जाते, पण इंग्रजी भाषा आवश्यक असली तरी राज्यात मराठीचे महत्त्व सर्वात जास्त आहे. मराठीला अभिजात भाषेचा दर्जाही मिळाला आहे. त्यामुळे इंग्रजी शाळांमध्ये मराठी शिकवणे बंधनकारक असतानाही अनेक ठिकाणी तसे होत नसल्याच्या तक्रारी आल्या होत्या. याबाबतीत माध्यमांशी बोलत असताना शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी सांगितले की राज्यातील सर्वच केंद्रीय मंडळाच्या इंग्रजी शाळांमध्ये मराठी शिकवणे बंधनकारक आहे. शाळांना यातून कोणत्याही प्रकारची पळवाट काढता येणार नाही. याबरोबरच मराठी भाषेचे अध्यापन करणाऱ्या शिक्षकांना परिपूर्ण मराठी भाषेचे ज्ञान असायलाच हवे. शाळांमध्ये आता मराठी विषय शिकवण्याबाबत शाळांकडून चालढकल सहन केली जाणार नाही. मराठी भाषेचे अध्यापन करण्यास टाळाटाळ करणाऱ्या इंग्रजी शाळांवर आता शालेय शिक्षण विभागाची नजर राहणार आहे. याबाबत टाळाटाळ करणाऱ्या शाळांची तक्रार पालकांना आता करता येणार आहे, असेही शालेय शिक्षण मंत्र्यांनी स्पष्ट केले. तसेच शालेय शिक्षण विभागाचा विद्यार्थ्यांसाठी असे वेगवेगळे उपक्रम असलेला आणि बदलांसंदर्भातील रोडमॅप तयार केला जात आहे. माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि स्प्रेडइट या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.